विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेच्या पेपरविषयी माहिती पाहिली होती आणि आज आपण इयत्ता आठव्या वर्गाच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पेपरचं स्वरूप कसं असते याविषयी माहिती पाहणार आहोत. तर बघूया पहिला पेपर. पहिला पेपर असतो भाषा आणि गणित. भाषा म्हणजे मराठी. तर यामध्ये पहिल्या पेपरमध्ये भाषा या विषयाचे 25 प्रश्न असतात आणि त्यासाठी गुण असतात 50. गणिताचे असतात 50 प्रश्न आणि गुण असतात म्हणजेच मार्क असतात 100. एकूण झाले 75 प्रश्न आणि त्याला गुण असतात 150 म्हणजेच 150. वेळ असतो 90 मिनिटांचा म्हणजेच 1.5 तास. हा झाला पहिला पेपर. वळूयात आता दुसऱ्या पेपरकडे. दुसरा पेपर असतो इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, ज्याला आपण मेंटल ॲबिलिटी टेस्ट असे म्हणतो. यामध्ये इंग्रजी विषयाचे 25 प्रश्न असतात, तर त्यासाठी गुण असतात 50 आणि बुद्धिमत्ता या विषयाचे 50 प्रश्न असतात आणि गुण असतात 100. टोटल गुणांची झालेली आहे. या पेपरसाठी सुद्धा 150 म्हणजेच 150 गुण, 75 प्रश्न 150 गुण आणि वेळ असतो दोन्ही पेपरला सारखाच म्हणजेच 1.5 तास म्हणजेच 90 मिनिटाचा. तर इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्तीच्या पेपरचं स्वरूप जवळपास सारखंच असते, सेम असते. चला तर मग पुन्हा या परीक्षेविषयी अधिकची माहिती घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.